ज्या वेळेला सगळा नारायणगाव बंद होतं कोविडमध्ये, त्यावेळेला ह्या माणसाने घर सोडलं, एका हॉटेलमध्ये निवास स्वतःचा केला आणि सगळ्या गावाची काळजी घेतली. प्रत्येकाला ही साक्ष आहे, प्रत्येक जण याचा लाभार्थी आहे की घराघरापर्यंत हिनाताई आमच्या सरपंचांनी औषधं पोचवली, औषध आजारी माणसाला हॉस्पिटलपर्यंत पोचवलं, तळमळणाऱ्या दुःखितांना खऱ्या अर्थानं सेवा देण्याचं काम त्यांनी त्यांचे राजे शिव छत्रपती प्रतिष्ठान आणि संगतीनं केलेलं आहे. बाबू भाऊ, आम्हाला निश्चित तुमचा अभिमान आहे. आपण या ठिकाणी शुभेच्छा द्याव्यात.
सर्वप्रथम हजरत मोहम्मद पैगंबर जयंतीनिमित्त संपूर्ण मुस्लिम समाजाला मी शुभेच्छा व्यक्त करतो. आजच्या कार्यक्रमाच्या निमित्ताने ख्वाजा गरीब नवाज फाउंडेशन व मुस्लिम जमात नारायणगाव यांच्या माध्यमातून मोफत आरोग्य तपासणी शिबिर आहे आणि त्यासाठी आपले धनंजय पाटील साहेब इथं उपस्थित आहेत. त्याचबरोबर नारायणगावचे उपसरपंच संतोषदादा असतील, आशिष भाऊ असतील, शेलार साहेब असतील, विकास नाना आहेत, इथले मेंबर संतोष पाटे असतील, बाळा असेल, आरिफभाई आहेत, अनेक मान्यवर, मला वाटतं इकडं कते सर आहेत, अजितदादा आहेत, मेहत्रे साहेब आहेत. ह्या सगळ्यांच्याच उपस्थितीमध्ये जे मोफत आरोग्य तपासणी शिबिर आहे, कते सर, हे तिसरं वर्ष आहे यांचं, म्हणजे सातत्याने पैगंबर जयंतीच्या निमित्ताने हे त्यांचं तिसरं वर्ष आहे आरोग्य शिबिर. नाही, मी तुमची भर भर टाकतो आणि ह्या तिन्ही शिबिरांच्या निमित्ताने मी सातत्याने आहे, म्हणजे नारायण सगळ्याच कार्यक्रमांसाठी आपण सगळीच मंडळी एकत्रित उपस्थित असतो आणि निश्चित स्वरूपात मोहम्मद पैगंबर साहेबांनी जे काही गोष्टी, आता काजी सरांनी एक उदाहरण सांगितलं की त्यांनी जी प्रथा बंद केली त्यावेळेस त्यांना भरपूर त्रास झाला असेल, किंवा सरांनी सांगितलं सत्यशोधक समाजाच्या लोकांनी काही प्रथा बंद केल्या असतील, चालीरीती बंद केल्या, त्यावेळेस त्या त्या लोकांना त्या त्यावेळेस प्रचंड प्रमाणात त्रास झाला. मग मला वाटतं मदिना इथं जाऊन राहावं लागलं मोहम्मद पैगंबर साहेबाला गाव सोडून, बरोबर ना? हे सगळ्यांनाच आहे. मला वाटतं छत्रपती काही वेगळे नव्हते. छत्रपतींनी त्या काळात जेव्हा सती जायची परंपरा होती, स्वतःच्या आईला सती जाऊ दिलं नाही. ही सगळी माणसं ही प्रचंड समाजाच्या पुढं होती आणि त्यामुळं आज त्यांनी केलेलं कार्य हे सातत्याने लक्षात राहते. पैगंबर साहेबांनी त्यांच्या ह्याच्यात सांगितलं की सर्वसामान्य लोक जी सगळेजण भक्ती करतात, जी स्वतः घरात इबादत करतात, ती माणसं सर्वश्रेष्ठ आहेत. आणि सर्वसामान्य लोकांचं दुःख जाणणं, सर्वसामान्य लोकांची पीडा जाणणं आणि त्यासाठी मदत करणारी ही त्यांच्यापेक्षा श्रेष्ठ आहे. आणि याचा प्रत्यंतर मला वाटतं आता मुंबईमध्ये मराठा समाजासाठी मला वाटतं आला असेल की मराठा समाजामध्ये जेव्हा त्यावेळेस तिथली परिस्थिती बिकट होती त्यावेळेस मात्र मुस्लिम समाजाने त्यांच्या मशिदी उघडून दिल्या, तिथं राहण्याची व्यवस्था केली, तिथं जेवण्याची व्यवस्था केली. समाज कोणता होता हे नाही, माणुसकी धर्म हा सर्वप्रथम आहे. मला वाटतं ह्या समाजाने आपल्याला ह्या आता नजीकच्या काळामध्ये आपल्याला दिसतो आणि हे सातत्याने आहे. नारायणगाव परिसरामध्ये आपण वागतानाच सगळेच, म्हणजे फक्त एकच समाज नाही, मुस्लिम समाज नाही, हिंदू समाज असेल, हिंदू समाज नाही, आपला बौद्ध समाज असेल, सर ही सगळी मंडळी आम्ही एकमेकांच्या हातात हात घालून काम करतो आणि म्हणून नारायणगावचा जातीय सलोखा हा सातत्याने चांगल्या पद्धतीचा आहे. जुन्नरमध्ये थोडा ताण, पण नारायणगावकडे बघायची साहेब सांगते त्यामध्ये कधी अशी परिस्थिती नाही आली की समाजामध्ये भांडणं आली. हा ठीक आहे, व्यक्तिगत भांडणं होत राहतात, त्याला काही पर्याय नाही. परंतु आज नारायणगावचं मी परत हे सांगतो की साहेब आता नवीन आहे, आपण सगळेच आहोत, परंतु साहेबांना निश्चित स्वरूपात एक उदाहरण सांगू इच्छितो की आमच्या मुक्ताई यात्रेला जी शोभेची दारूकाम होतं ते आतार समाजाचं असतं, ते मुस्लिम समाजाचं असतं. त्याचबरोबर ज्यावेळेस हजरत आपला गणपीर बाबाचा संदल असतो, आमची कोल्हे मंडळी सगळी वरती जाऊन कलमा आमच्या कोल्हे मंडळींचा पाठ आहे, आमच्या संतोष मिस्त्री कलमा पडतात तिथं. म्हणजे इतका आमचा जातीय सलोखा. आमच्याकडं विजूभाऊंसारखं नेतृत्व होतं, बाळाभाऊंसारखं विषय होता, आमच्या सगळ्या यात्रेचे हिशोब विजूभाऊकडे होते. म्हणजे हे सगळं आमचं जातीपेक्षा माणूस जो श्रेष्ठ आहे, माणूस जो आहे त्याला मानण्याचं काम सातत्याने नारायणगावनी केलं आणि म्हणून नारायणगाव सातत्याने संपूर्ण महाराष्ट्रामध्ये वेगळेपण जे दिसतंय आमचं, ते त्याचं कारण हे आहे. आणि मला वाटतं आज ह्या आरोग्य तपासणीच्या शिबिराच्या निमित्ताने आपण सातत्याने अनेक शिबिरं घेत असतो. स्वर्गीय अनिल दादा भाऊच्या माध्यमातून आपण शिबिर घेतो. आज इथंही शिबिर आहे, आत्ता मध्ये शिबिर वडदला आशाताईंच्या माध्यमातून शिबिर झालं. आणि खरं तर ह्या सगळ्या गोष्टींसाठी एक चांगल्या प्रकारचं मन लागतं, स्वच्छ मन. कारण शिबिर घ्यायचं फक्त आणि शिबिरातून पुढे येणाऱ्या पेशंटसाठी मात्र काम करायचं. सरांनी मला सांगितलं की आता आभा कार्ड काढून घ्या, पण सर तुम्हाला आयुष्यमान कार्ड, तेच आभा कार्ड, आयुष्यमान भारत आभा.
तर आयुष्यमान भारतच्या बाबतीत एक शोकांतिका आहे सर, की आपल्या नारायणगाव परिसरामध्ये अजून एकाही हॉस्पिटल मान्यता भरपूर आल्यात, पण त्या माध्यमातून काम होताना दिसत नाही. नाही नाही, हॉस्पिटल भरपूर आले मान आशिष भाऊ, जवळजवळ 5 हॉस्पिटलला मान्यता आलेली आहे आबाची, आयुष्यमान भारतची. मग तिकडं महात्मा फुल्यांचं जे आपलं मुख्यमंत्री सहायता निधी आहे त्यातलं काम चालतं. आभा कार्डचं काम अजूनपर्यंत नारायणगावमध्ये कोणत्याही हॉस्पिटलने चालू केलेलं नाही, मान्यता आलेली आहेत. ही माझी व्यक्तिगत माहिती आहे आणि त्यासाठी खरं काम आपण केलं पाहिजे. अर्थात हो, हां, त्याचा फॉलोअप आपण घ्यायला पाहिजे, कारण सर्वसामान्य लोकांना 5 लाखापर्यंतचं जर काम तिथं आहे मेडिकलसाठी जर मिळणार असते, मोठी गोष्ट आहे. बाहेर गावून जाऊन काम करावं लागते आज आपल्याला कोणाला पण, तर ते इथल्या इथं होणार आहे. आणि त्या माध्यमातून खरं तर अर्थात ती आमची प्रशासकीय सर, ती आमची प्रशासकीय थोडीशी त्रुटी असेल, त्याच्यावर निश्चित स्वरूपात काम करण्याचा प्रयत्न ग्रामपंचायतच्या वतीने असेल, हे निश्चित स्वरूपात करू. त्याच नाही सांगितलं मी आत्ता तुम्ही विषय घेतल्यानंतर माझ्या लक्षात आलं की आपल्याकडं मला वाटतं राऊत सरांकडे आले, भोसले सरांकडे आले, विघ्नहर्ताकडे आले, म्हणजे असे 4-5 हॉस्पिटल आहेत, खैरे सरांकडे आले, परंतु काम अजून तिथं चालू झालेलं नाही, हे मात्र आपल्याला नमूद करूशी वाटतं. आणि आजच्या कॅम्पच्या माध्यमातून महिला वर्ग आज इथं उपस्थित आहे आणि मी सातत्याने म्हणतोय की महिला जर व्यवस्थित असेल तरच कुटुंब चांगलं राहते. आणि आज नारायणगाव किंवा जुन्नर तालुक्यामध्ये महिलांवर मात्र घाला आहे सध्या आरोग्याच्या बाबतीत. म्हणजे जबाबदारीने आणि जाणीवपूर्वक म्हणतोय की 10व्या 11व्या 15व्या महिलाच्या मागं एखादी महिला ही कॅन्सरग्रस्त असू शकते आणि त्यासाठीचं खरं तर निदान आजच्या ह्या शिबिरामध्ये, कारण त्या दिवशी आपण महिला तपासल्या, जवळजवळ 60 महिला त्यांची तपासणी पुढे पाठवली आणि त्यातल्या 6 महिला ह्या पॉझिटिव्ह निघाल्यात सर. आणि हे मोठं प्रमाण आहे. जुन्नर तालुक्यामध्ये कॅन्सरचं प्रमाणच मोठं आहे. मला वाटतं पंजाबनंतर महाराष्ट्रात जर कोणता नंबर लागत असेल तर आपला जुन्नर तालुक्याचा. अर्थात याच्यासाठी थोडंसं सेंद्रिय शेतीकडं लोक जाणार नाही, तो नंतरचा भाग आहे, आजचा विषय नाही. परंतु तरीसुद्धा जी शेती विषमुक्त आहे ती करण्यासाठी प्रयत्न मात्र आपण सगळ्यांनी केला पाहिजे. याच्यासाठी ग्रामपंचायत प्रशासन पातळीवर किंवा ते तर आपण त्या पातळीवर काम करतोच आहे, परंतु यासाठी मात्र आपलं पाणी दूषित होऊ नये म्हणून मला वाटतं एकमेव ग्रामपंचायत आपली असेल, हा नाही. विजय भटकर सर सारखे माणूस आपल्याकडे आलेत आणि आपला प्रोजेक्ट रिकमेंड केलेला आहे केंद्राकडं की जो आपण जे EM द्रावण माध्यमातून जे नदी स्वच्छता करतोय सर, त्यासाठीचा रेकमेंड केलेला प्रोजेक्ट आहे. हे सांगायचा उद्देश हाच आहे की आरोग्य शिबिर आपण घेऊ, पण त्याचं मूळ आपण शोधलं पाहिजे आणि मुळापर्यंत जोपर्यंत काम होणार नाही तोपर्यंत आपल्याकडे कॅन्सरचे जे पेशंट आहेत त्याचं प्रमाण कमी होणार नाही. आणि यासाठीचा आजचा जो KGN फाउंडेशनच्या माध्यमातून जो उपक्रम घेतलाय निश्चित स्वरूपात स्वागतार्ह आहे. आणि अशा सगळ्या कार्यक्रमांसाठी आम्ही सगळी मंडळी आपल्या सगळ्यांबरोबर काम करणार आहोत. तुम्ही सांगाल ते आणि सांगाल त्या ठिकाणी या सगळ्या चांगल्या उपक्रमांसाठी आपण सगळेजण सातत्याने एकत्रितरित्या काम करू. पुन्हा एकदा मी मोहम्मद पैगंबर जयंती निमित्त आपल्या सगळ्यांना शुभेच्छा व्यक्त करतो. थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आणि फक्त एक सूचना करतोय, एक शासनाने, महाराष्ट्र शासनाने एक आणि राज्य केंद्र सरकारने एक वयवंदन योजना, म्हणजे ज्या नागरिकांचं वय 70च्या पुढे आहे, आजपर्यंतचा अनुभव असा येतो की तुम्ही कुठेही मेडिक्लेम काढायचा, 60 वर्षाचं वय असेल, 61 झालं तर त्याला मेडिक्लेम मिळत नाही. तर शासनाने एक वयवंदन योजना, जसं सरांनी आयुष्यमान भारतचं सांगितलं तसं मी सर्वांना सांगतो की आपल्या घरात जर 70 वर्षाच्या पुढं कोणी असेल आणि त्या माणसाला मग कुठं मेडिक्लेम मिळत नाही, आणि मग असं आपण पाहतो की 70च्या पुढे गेला आणि त्याचीच मुलं, मग एक तर परिस्थिती नसती, परिस्थितीमुळे तो कुठेतरी बिचारा पडतो, फ्रॅक्चर होतो, त्याच्याकडे कोण लक्ष देत नाही आणि मग तो असाच कुठेतरी एका जागी पडून त्याचं आयुष्य संपलं जातं. ही वेळ येऊ नये म्हणून शासनाने एक वयवंदन योजना नावाची एक योजना शासनाने आणलेली आहे अरे बाई. तर त्या वयवंदन योजनेमुळे 70च्या पुढे जे असतील त्यांची कार्ड आपण जर सायबर कॅफेत गेलं तर त्या ठिकाणी त्यांचं कार्ड काढून मिळेल. आणि 70च्या पुढच्या माणसाला जर काय असा आधार झाला, जसं आयुष्यमान भारतची भावनी सांगितली काय हॉस्पिटल झाली महात्मा फुलेची आहे, तशी वयवंदनची हॉस्पिटलांची लिस्ट आपल्याला येईल. त्या ठिकाणी त्या वृद्ध लोकांचा ह्या ठिकाणी आपल्याला 5 लाखाचा मेडिक्लेम, 5 लाखा रुपयापर्यंतचे उपचार त्यांना फुकट करता येतील. तर कृपया या वंदन योजनेचा हा मोबाईलवरती देखील, तर कथे सरांनी सांगितलं की मोबाईलवर ते काढता येते, तर आपण हां तरी ग्रामपंचायतने सांगितलं की आपण एक कॅम्प घेऊन ग्रामपंचायतचं कौतुक करा, आपण त्यांच्यासाठी टाळ्या वाजवा की जर समजा नाही जर कोणाला जमलं तर एक कॅम्प ग्रामपंचायतीच्या माध्यमातून होईल. आणि या ठिकाणी एक सूचना एक आलंय, माणिकराव कोकाटे साहेब ज्यांच्याकडे आता अल्पसंख्याक मंत्री, खरं तर सरपंच ते मांडणार होते परंतु भाषणाच्या ओघात राहून गेले. ग्रामपंचायत नारायणगावने एक प्रस्ताव दिला आहे आणि त्या प्रस्तावामधून माणिकराव कोकाटे अल्पसंख्याक मंत्री मार्फत चिमणवाडीला जो शादीखाना आपण या ठिकाणी बनतोय त्याच्यासाठी 50 लाख रुपये मंजूर होणार आहे. सरपंच साहेब, ग्रामपंचायत नारायणगाव यांचे या ठिकाणी मनापासून आभार माना, कौतुक करा. धन्यवाद सर.
धन्यवाद. आपण ज्या आयुष्यमान आभास या कार्डच्या बद्दलची कार्यवाही सांगितली ती निश्चितच आपण करणार आहोत.